सध्या संपूर्ण देशात घरकुल योजना अंतर्गत गोरगरीब लोकांना जी घरं स्वप्न पूर्ण होणार होती, बँकेच्या कारभारामुळे तो स्वप्नच राहिला असा चित्र नवापूर तालुक्यात दिसून येत आहे. तालुक्यातील खांडबारा परिसरात बँक ऑफ बडोदा खांडबारा या ठिकाणी एकाच राष्ट्रीयकृत बँक, बँक ऑफ बडोदा आहे. या बँकेत खांडबारा परिसरातील 40 ग्रामीण भागातील हजारो लोकांचे खाते असल्याने खांडबारा येथील बँकांवरच लोकांना अवलंबून राहावे लागत आहे. आता सध्या मोठ्या संख्येने घरकुल लाभार्थ्यांना घरकुल योजनेअंतर्गत त्यांच्या खात्यावर धनादेश मिळत आहे, परंतु खात्यावर रक्कम झाल्यानंतर अनेक कर्जाच्या नावाखाली बँक वसुली करत आहे. यामुळे मोदी आवास योजनेअंतर्गत गरीब आदिवासींची स्वप्नपूर्तीचं घर रखडलेलं दिसून येत आहे. मोदी आवास योजनेअंतर्गत घर मंजूर झाल्यानंतर गरीब लोकांनी स्वप्नपूर्ती घर होईल असा विश्वास जागवला होता. मात्र खांडबारा बँक ऑफ बडोदा यांनी खात्यातील पैसे कर्जाच्या नावाखाली कापले गेल्याने त्यांच्या पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत होणारा आवासाचं स्वप्न अपूर्ण राहणार का, असा प्रश्न या ठिकाणी लाभार्थ्यांनी उपस्थित केला आहे.
माझे नाव आहे वळवी महेश दासू. मी राहणार तलाईपाड्याचं आहे. माझ्या घर घर मंजूर झाले होते 2025मध्ये. तर मी स्वतःच्या शेतामधून कर्ज काढले होते. ते कर्जामध्ये माझे पैसे कापले जाते. शासनाने जे पैसे दिले आहे मला घरकुल बांधण्यासाठी, ते पैसे माझं स्वतःचं समजून घे माझं जे पर्सनल कर्ज आहे त्याच्यामध्ये कापलं जाते माझं. ते हे नको व्हायला पाहिजे. मी आता जे जुनं घर होतं तो मी तोडून आता बांधवायला सुरुवात केली होती. मी माझ्याकडे जितके पैसे होते तितके तिथपर्यंत मी गेलो. परस्पर माझे चेक कापले गेले आहे. पहिला चेक पण 15,000चं कापले गेले आहे, दुसरा 70,000चं कापले गेले आहे, तिसरा पडला 30,000चं, ते पण कापले गेले आहे. आता मी घर कसं काय बांधावा, हा माझा प्रश्न पडला आहे.
जी प्रधानमंत्री घरकुल आवास योजना चालू आहे, जे लाभार्थी आहे त्यांच्या अकाउंटवरती पैसे पडतात आणि लाभार्थ्यांचं मानणं असं आहे की जे पैसे पडले ते आपोआप म्हणजे कापले जातात. काही लोकांनी पीक कर्ज घेतले, ठिबकचे घेतले, म्हणजे इतर कोणतंही लोन असो, तसं सरकारची गाईडलाईन आहे की ते लाभार्थ्यांनी घरकुलसाठी पैसे दिले ते पैसे कापले नाही गेले पाहिजेत. तर इथं परस्पर बँकेमध्ये म्हणजे लोनची अमाऊंट कापली जाते. तर आम्ही मॅनेजर साहेबांना विचारलं की तुम्ही काय तरतूद आहे, GR आहे, तर तुम्ही पैसे नको कापा. तर त्यांनी सांगितलं त्या लोकांना काय समजत नाही, त्यांना इंग्लिशमध्ये लिहून देता की तुम्ही RBIकडे जा. त्यांना RBI काय ते आमच्या आदिवासी लोकांना ते माहिती नाही आणि त्यांना कुठं ते RBIकडे तक्रार करायला जाणार. तर आमची मागणी आहे, कलेक्टर मॅडमशी पण बोललो आम्ही की यांना आमचे जे गरजू घरकुल लाभार्थी आहे, तर त्यांचे घरं पेंडिंग पडले आहे, तर ते लवकरात याच्या सोल्युशन काढून त्यांना मार्गी लावावे, हीच आमची नम्र विनंती.
शासनाने जे लाभार्थ्यांना पैसे दिले आहे, पैसे म्हणजे आज ड यादी चालू आहे, सबरीचे पैसे आणि शासनाने लोकांना घर बांधायला दिले की बँकवाल्यांना कर्ज नील करण्यासाठी दिलं, हे आम्हाला कळत नाही. कारण की शासनाने जे लोकांना घर बनवायला पैसे दिले आहे आणि ते पैसे बँकवाले लोन लोन आहे, हे आहे, ते आहे सांगून ते कापत आहे. म्हणजे शासनाने घर बांधायला दिले की बँकवाल्यांना लोन कापायला दिले, हे आम्हाला कळत नाही.
आपकी बैंक शाखा अंतर्गत बहुत सारे घरकुल लाभार्थी है जिनके पैसे माइनस हो रहे हैं किसी तरह के लोन के वगैरह, और उसी कारण से उनके घर जो है वो बन नहीं पा रहे। तो ऐसा कोई प्रावधान है जिससे उनके पैसे परत करते आए, रिफंड?
नहीं, उनके खाते में अगर पैसे आए हैं और अवेलेबल है तो वो निकाल सकते हैं. अगर ऑलरेडी पहले से वो डिफ़ॉल्ट अमाउंट है तो बैंक पहले उसमें एडजस्ट कर लेती है, तो फिर अवेलेबल रहता है.
सर, कहा जाता है कि शासकीय जो पैसा है जो वो माइनस नहीं होता है.
ऐसा कुछ नहीं, खाते में जो पैसे आते हैं उनमें अवेलेबल रहेगा तो कट जाएंगे.
बैंक की तरफ से कोई प्रावधान नहीं है?
नहीं, कोई प्रॉब्लम नहीं.
प्रतिनिधी शब्बीर खाटीक, Maza Maharashtra न्यूज, नंदुरबार.